हाय फ्रेंड, Varsha Pathareच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी सकाळी सकाळी उठली, पहिले अख्खी फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर आज माझी सुट्टी होती. मग त्याच्यानंतर अंशू झोपलाच होता. त्याच्यानंतर मी पोहे बनवायला घेतले, ते कांदा टमाटा आणि बोलली आज कोणी खाऊ दे नाही खाऊ दे, मी टमाटा पोहेमध्ये टाकणारच, कारण की मला पोहेमध्ये टमाटा खूप आवडतो. मग त्याच्यानंतर मी कांदा टमाटा कापून घेतला, पोहे बनवून घेतले. मग अंशूसाठी तुपाची चपाती बनवून दिली. तो उठला, त्याला आंघोळीला पाणी लावून ठेवलं होतं. मग त्याने आंघोळ वगैरे केली, त्याला तुपाची चपाती बनवून नाश्त्याला देऊन टाकली, कारण की तो आज 12 वाजता उठला. मग अंशूला हॉलमध्ये 4 चपाती नेऊन दिली, मग तो खात होता. त्याच्यानंतर मग मी आमच्यासाठी पोहे बनवून घेतले त्याच्यासाठी बोलली, कारण की कसं एक दिवस सुट्टी असते, त्याच्यात पण रोज भाजी चपाती भाजी चपाती, बोलली नको. मग मी पोहे वगैरे बनवून घेतले. मग त्याच्यानंतर मी कढई वगैरे ठेवून घेतली, थोडीशी मिरची, कांदा, कोथिंबीर, टमाटा हे सर्व टाकून घेतलं. पहिले बटाटे फ्राय करून घेतले, बटाटे मस्त फ्राय करून घेतले. त्याच्यानंतर थोडीशी हिरवी मिरची, कांदा टाकून घेतला, कारण की आज शेंगदाणे टाकणार नव्हते, अंशूला डब्याला पण द्यायचे होते. बोलली कारण की यांना शेंगदाणे आवडतात, अंशूला आवडत नाही. बोलली जाऊ दे तिकडे, मी माझ्यासाठी टमाटे टाकून घेतलं. बोलली दोघं बघतील त्यांचं, कारण की अंशूचा नाश्ता चहा चपाती झाला होता. मग मी पटापट पोहे बनवून घेतले आणि नंतर हे झोपलेच होते. ज्या दिवशी माझी सुट्टी असते ना त्या दिवशी यांचं आरामशीर चालतं, कारण की त्याला सोडणं आणणं मग माझ्याकडेच असतं. बघा मी पोहे पटापट बनवून घेतले, थोडीशी वरतून कोथिंबीर वगैरे टाकून घेतली, मस्तपैकी हलवून वगैरे घेतलं, कारण की पोहे आम्हा तिघांना खूप आवडतात. आम्ही पोहे कधी पण खाऊ शकतो, तर त्याच्यात थोडा कांदा जास्त पाहिजे. मग पोहे झाल्याच्यानंतर मी नाश्ता करून घेतला. मग बघा हे कसे झोपले होते. त्याच्यानंतर मी थोडेसे केस माझे अख्खे ओले होते ते सुकून घेतले. अंशूला शाळेत सोडायचं होतं म्हणून रेडी झाली, कारण की त्याची ज्या दिवशी माझी सुट्टी असली ना असं वाटतं ते चार आणणं सोडणं नेणं ट्युशनला नेणं माझ्याकडेच असते एक दिवस. त्यानंतर तुला सुट्टी असते एक दिवस, तर मला पण सुट्टी देत जा, रोज मीच आणतो सोडतो. बोलली जाऊ दे ठीक आहे, बोलली जाऊ दे एक दिवस तर करतात, आपल्याला एक दिवस करतात, तुला रोज तेच करतात. मग अंशूला पटापट त्याची बॅग वगैरे भरून घेतली. मग अंशूला शाळेत न्यायला मी गेली. त्याच्यानंतर तिथून आली, एवढ्या भाज्या होत्या अंशूच्या शाळेजवळ, सर्व मस्त अशा ताज्या ताज्या भाज्या दिसत होत्या. मग मी येताना एक कोथिंबीरची जुडी घेतली, मेथी एक घेतली, त्याच्यानंतर फ्लावर वगैरे घेतलं, टमाटे घेतले, वाटाणा घेतला आणि थोडीशी TV लावून घेतली. बोलली तोपर्यंत होतं तोपर्यंत बघून घेऊ. मग मेथी एवढी पटापट पटापट साफ करून घेतली, कारण की कसं भाजीपाला पण एवढा महाग झाला आहे ना आता. मेथी आम्हाला कोणी रोज दिली तरी आम्ही खाऊ. आणि मेथीमध्ये मला एवढा कांदा वगैरे पण आवडत नाही, फक्त लसूण आणि हिरवी मिरची टाकून ते, पण लसूण थोडा जास्त टाकून द्या, तर खूप आवडतो. मग पटापट मी सर्व भाज्या वगैरे साफ करून घेतल्या. हे बघा, हे तेव्हा 2 8 3 वाजता उठलो झोपेतून. बोलतात तू घरी होती ना म्हणून मी लेट उठलो बोलता. मेथी वगैरे साफ केली, त्याच्यानंतर कोथिंबीर वगैरे कापून ठेवली.
कारण की कसं सर्व साफ करून ठेवलं का मग टेन्शन नसतं. डायरेक्ट काढा, धुवा आणि बनवून टाका. फ्लावर पण मी साफ करून ठेवली, टमाटे वगैरे होते, वाटाणे होते, अख्खे वाटाणे साफ करून घेतले. कारण की कसं बोलले आज मला, कारण की मला आज वाटाण्याचा आहे ना भात बनवायचा होता. लई दिवस माझी इच्छा होती ती वाटाण्याचा भात बनवू, भात बनवू, पण बनवायला टाईमच भेटत नव्हता. आणि मी कामावर असली ना, हे जाऊन आणणार नाही भाजीपाला. हे बस जेवढं सांगितलं ना तेवढंच भाजीपाला आणणार. एखादी चांगलं दिसते तर कधीच आणणार नाही. बोलले जाऊ दे, मग मी भाज्या एवढ्या छान भेटत होत्या तर मीच घेऊन आली. फ्लावर पण मी साफ करून ठेवली. बोलली जाऊ दे, फ्लावर पण मी कापून वगैरेच ठेवते, म्हणजे टेन्शन नाही. बोलली नंतर कधी लागली का डायरेक्ट काढायची, धुवायची, फोडणी दिली का झाली भाजी. फ्लावर वगैरे साफ करून घेतली. आणि खरंच खूप भाजीपाला महाग झाला आहे, खूप म्हणजे खूपच. त्याच्यानंतर पटापट थोडंसं TV पण लावलं होतं एका बाजूला, बोलली थोडंसं तारक मेहता पण बघून घेऊ, कारण की मी एवढी TV नाही बघत, मोबाईलमध्येच माझा टाईम होऊन जातो. सर्व पटापट साफ करून घेतलं, फ्रीजमध्ये ठेवून घेतलं. फ्रीजमध्ये जे नको होते त्या भाज्या काढून घेतल्या, बाकीचे सर्व ठेवून घेतल्या. फ्रीज बघा भाज्यांनी किती हे झालं होतं. मग अख्खं फ्रीजमध्ये ठेवून घेतलं, जे नको होतं ते काढून बाजूला टाकून दिलं. आणि फ्रीजमध्ये कारण की आम्ही भाज्याच ठेवतो, जेवण वगैरे आम्ही फ्रीजमध्ये कधीच ठेवत नाही. केक ठेवला ते ठेवला. मग त्याच्यानंतर मग देव बघा, देव धुतले होते ते लावायचे होते. मग अख्खे देव मी जमा करून घेतले, मला देव मांडायचे होते. मग त्याच्यानंतर धुवून ठेवले होते मी. बोलले चल पटापट देव वगैरे पण करून घेतलं. मला याच्यातच एवढा 3-4 वाजून गेले होते. मग समई बघा आमची किती मस्त आहे. आमचे अख्खे देव बघा किती छान आहे पितळाचे. पहिले माझं म्हणजे जेव्हा मी घरी राहायची ना तेव्हा म्हणजे खूप असं देव धुवायचं हे करायचं. आता कामावर जाते तर टाईम नाही भेटत. कशी माझी जाव वगैरे धुते तर मी कधी केव्हाच हे करते. मग त्याच्यानंतर मंदिरात बघा अख्खे देव वगैरे लावून घेतलं. पहिले माझं लग्नाच्या पहिले जेव्हा मी असे देव वगैरे धुवून असे ठेवायचे, लावायची तर नाही लावायचे, माझ्या सासूच आईच लावायच्या. जर कधीतरी लावलं तर लावलं. पण म्हणतात ना देवाबरोबर खरंच जेव्हा मी अशी धुवायची ना, असं नेहमी मला आई म्हणायची, तुझ्या हाताचे देव खूप चमकतात, तू नेहमी धुते ना लय चमकतात देव. तेच मला असं हे वाटत होतं, अरे म्हणतात ना 10 वर्ष मी अख्खे देव वगैरे लावून घेतलं. बघा आमची महालक्ष्मी आहे, त्याच्यानंतर वणीची सप्तशृंगी, अख्खी देव आहे आमची. मग लावून घेतलं. त्याच्यानंतर 2 मिनटं खाली, कारण की देवाऱ्यावर आमचं म्हणजे हात जात नाही, मग स्टूलवर उभं राहून लावावं लागतं. मग त्याच्यानंतर कळस वगैरे मांडून घेतला. मग त्याच्यानंतर पानं वगैरे ठेवून कळस मांडला, कारण की खालून म्हणजे एकदम असं देवारा थोडा वरती आहे ना, मग स्टूलवर. मग त्याच्यानंतर बघा की पूजा वगैरे करून घेतली. आणि कारण की म्हणतात ना मना पूजा केली ना खरंच मनाला खूप शांती वाटते त्याच्यावर. कारण की 2-3 दिवसापासून माझं मन लय कसं तरीच होत होतं, लय खराब वाटत होतं मला. मग देवाचे हारगीर लावून घेतलं देवाला. त्याच्यानंतर मला नारळ वगैरे फोडायचं होतं, मी ते पण फोडून घेतलं, पण ते काही शूट करू नाही शकली मी. मग त्याच्यानंतर अख्खे देवाला हात नारळ वगैरे फोडलं. त्याच्यानंतर पाय वगैरे पण बघितलं. आमचे देव किती छान आहे बघा.
नक्की कमेंट करून सांगा आमचे देव किती छान आहे. मग त्याच्यानंतर हे उठले होते, हे फ्रेश झाले, बोलतात मला चहा बनवून दे. मग यांच्यासाठी थोडे पोहे गरम करायला ठेवले.
झालं माझं सर्व काम. यांना हॉलमध्ये नाश्ता दिला आहे. आता बोलले थोडंसं बसू. 3 वाजले, काम होतं होतं. आता अजून 2 तासांनी अंशूला आणायला जावं लागेल. कसा दिवस निघून जातो ना, कळतच नाही. माझी पूर्ण रुटीन म्हणजे सकाळपासून जे जे केलं ते ते शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. नवीन असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला भेटू. तुम्ही ब्लॉग बघतात, सबस्क्राईब पण करायचं. सबस्क्राईब करायचे काय पैसे तर लागत नाही, मग सबस्क्राईब करायला काय होतं काय माहीत. चला एनिवे, भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा.